नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नगर जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सोळा हजार पाचशे पाच क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार दोनशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे एक. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली एक हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती राहता येथे तीन हजार नऊशे एकोणचाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.